नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
रोटरी ट्रेड फेअर यांच्या वतीने पत्रकार परिषद मोठ्या उत्साहात संपन्न. रोटरी ट्रेड फेअर हे प्रदर्शन रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या वतीने व माध्यम प्रायोजक दैनिक महासत्ता यांच्या सहकार्याने दिनांक 4 ते 8 जानेवारी 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळानजीक KATP ground या इचलकरंजीतील मध्यवर्ती ठिकाणी सकाळी 10 ते रात्री 10 या वेळेपर्यंत साकारत आहे. या वर्षीचे रोटरी ट्रेड फेअरचे 23वे वर्ष आहे. इचलकरंजीच्या एकमेव पसंतीचे व ग्राहकांचा उदंड प्रतिसाद लाभणारे हे प्रदर्शन याही वर्षी दिमाखात साकारत आहे. इचलकरंजी व परिसरातील व्यावसायिक, उत्पादक, विक्रेते, संस्था यांना आपली उत्पादने ग्राहकापर्यंत पोहोचवण्याची ही इचलकरंजीतील एकमेव उत्तम पर्वणी आहे. या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक वस्तू, इलेक्ट्रिकल वस्तू, गृहोपयोगी उत्पादने, गारमेंट, मशिनरी, आयुर्वेदिक उत्पादने, सौंदर्य प्रसाधने इत्यादींचे स्वतंत्र विभाग मांडले जाणार आहेत. यातून मिळणारी रक्कम ही वर्षभर विविध समाज उपयोगी कार्यक्रमासाठी वापरली जात असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या पत्रकार परिषदेस रोटरीचे अध्यक्ष सुनील सातपुते, सेक्रेटरी पंकज कोठारी, रोटरी ट्रेड फेअरचे chairman Mahadev Kharge, secretary Sanjay Ghaytidak, project co chairman Subhash Tangadi, Sanjay Khot, Manish Munot, Neminath Kothale, Vasant Patil, Mahendra Mutha, Sushil Maheshwari, Sharad Desai, Ajit Kurde, Girish Badani, Pirgonda Patil, Shrinivas Dabade यांचेसह आदी पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.